शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. पुढील तीन दिवसाचा अंदाज आपण संध्याकाळी बघत असतो. आपल्याला माहीतच आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये एकदम पावसाळी वातावरण नाही, परंतु आता वातावरणात बदल होऊ लागला आहे. सुरुवातीला आपण बघितलं की जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये थोडाफार पाऊस जरी झाला असला तरी त्याचा प्रभाव विदर्भामध्ये होता. आता मात्र हा प्रभाव बदलण्याची शक्यता असून मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आपण यापूर्वीच्या अंदाजामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील, स्थानिक कमी दाबाचा प्रभाव तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो असा अंदाज आपण व्यक्त केलेला आहे. आज सांगली जिल्ह्यातून काही शेतकऱ्यांनी तुरळक पाऊस झाल्याची माहिती कळवली आहे. आपण जर आत्ता बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिवच्या उत्तरेला, थोडं सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी हे वातावरण तयार होईल आणि स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात पाऊस पडेल. आपण जी एफ एस मॉडेलमध्ये बघतो की श्रीलंकेजवळ कमी दाब आहे, उत्तर भारतात डब्ल्यू डी येतोय, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे, मध्य भारतावर पावसाळी वातावरण नाही, परंतु तरी देखील स्थानिक कमी दाब या ठिकाणी तयार होईल. कमी दाबाचं वातावरण श्रीलंकेच्या दरम्यान सत्तावीस अठ्ठावीसला राहणारच आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी ही राहणार आहे. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये तीस तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं होतं, परंतु ते आत्ता दाखवलेलं नाही आणि उत्तर भारतात मात्र एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येण्याचे संकेत दिले आहेत. आज मात्र तीस तारखेऐवजी एकतीस तारखेला मध्य प्रदेश, छत्तीसगडवर पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे विरळ पावसाळी वातावरण महाराष्ट्रात होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल. एक सध्या तरी या मॉडेलने एकतीस आणि एक तारखेला पावसाळी वातावरण विदर्भात दाखवलं आहे. सध्याच्या अंदाजानुसार स्कायमेटने मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये पुढील तीन चार दिवसात तयार होईल असा कुठलाही अंदाज दिलेला नाही. आपण सत्तावीस तारखेचं वातावरण बघतो. थोडं दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण दाखवलं जात आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात श्रीलंकेजवळ कमी दाब हे वातावरण याही मॉडेलने दाखवलं आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र या मॉडेलने उत्तर भारतातील आणि दक्षिण भारतातील वातावरण दाखवलं आहे, पण त्याचा प्रभाव कमी होताना दाखवला. आपण एकोणतीस तारखेला जर नजर टाकली तर थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे.
या मॉडेलने तरी मध्य भारत, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाची एक ट्रपलाईन दाखवलेली आहे. एकतीस तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होताना दाखवला आहे. आपण महाराष्ट्रामध्ये या मॉडेलनुसार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते का याचा एक अंदाज घेणार आहोत. धावत्या स्वरूपातला हा अंदाज आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होताना आपल्याला दिसतंय. आणि एक साधारण आपण बघतो की एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला देखील महाराष्ट्रामध्ये काही ढगाळ परिस्थिती निर्माण होते. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होते. साधारण आपण हे वातावरण आठ तारखेच्या दरम्यानचं बघतो. त्या दरम्यान उत्तर भारतातल्या आणि दक्षिण भारतातील वातावरणाचा मध्य भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी काही विभागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगायचा प्रयत्न करतो आहे की महाराष्ट्रामध्ये एक कमी दाब निर्माण होतो आहे आणि तो स्थानिक स्वरूपाचा आहे. याचा अर्थ काय होतो की साधारण एक हजार बारा हेक्टापास्कलपर्यंतचा हा कमी दाब महाराष्ट्रावर आहे, परंतु कधीकधी हा एक हजार आठ, एक हजार सातपर्यंत कमी होतो, एक हजार दहापर्यंत. आता आपण या ठिकाणी बघू शकता की एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत तो कमी झाला आहे. एक हजार दहा हेक्टापास्कलपेक्षा जेव्हा कमी दाब कमी होईल तेव्हा आपल्याला ढगाळ परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्या ढगाळ परिस्थितीतून स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे हे वातावरण सारखं महाराष्ट्रामध्ये अनुकूल आहे आणि मला असं वाटतं की ह्या पूर्वमोसमी पावसाचा प्रभाव आहे आणि आता दोन्ही समुद्रांमध्ये देखील बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. उत्तर भारतातले डब्ल्यू डी सक्रिय आहेत. या सर्व वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अधूनमधून आपण जर पुढील तीन दिवसात जरी अंदाज बघितला तर याही मॉडेलमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होते. विरळ स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात पडू शकतो. सत्तावीस तारखेचा आपण वातावरण बघतो. अठ्ठावीस तारखेला देखील विरळ स्वरूपात वातावरण हे महाराष्ट्रात तयार होणारच आहे, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही हेही आपण जाणीवपूर्वक सांगतो. आपल्याला थोडं एकोणतीस तारखेला नंदुरबार, धुळे, जळगावच्या भागात पावसाचा थोडा जोर म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस वाढू शकतो असं थोडं जाणवतं आहे. पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात पावसास अनुकूल वातावरण होऊ शकतं. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, यात गारपीट असणार नाही. स्थानिक स्वरूपाचा कमी दाब तयार होणं आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील, कारण उष्णतामान वाढलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला जोही पाऊस हलक्या स्वरूपात पडेल तो मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता राहील.
यावेळेस विजा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे असं वातावरण तयार झाल्यानंतर झाडाखाली थांबायचं नाही. जनावरं झाडाखाली बांधले असतील तर ते निवाऱ्याला बांधा. तर उद्या पहाटे पाच वाजताचं तापमान हे किमान एकवीस अंश सेल्सिअस नाशिकला असणार आहे, तर तीस अंश सेल्सिअस तापमान सोलापूरला असणार आहे. म्हणजे आपण बघू शकता की तापमान पहाटे एवढ्या प्रमाणात वाढणार आहे. तर उद्या दुपारच्या तापमानामध्ये आपण बघतो जळगाव, अकोला, नांदेड या भागात एक्केचाळीस अंश, तर सांगली, सोलापूर भागात चाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. मार्च महिन्यातलं तापमान अतिशय महत्त्वाचं असतं, कारण या तापमानावर कोणत्या विभागात किती पाऊस पडेल हे ठरतं आणि त्याच्यावरून तज्ज्ञ हे हवामानाचा अंदाज बांधत असतात. त्यामुळे सध्या आपल्याला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात उष्णतामान वाढताना दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.